अलिबाग कॉरिडॉर आणि पुणे रिंग रोड यावरती फेरनिविदा काढा, विरोधी पक्षनेते vijaywadettiwar यांनी ही मागणी केलेली आहे. दोन प्रकरणांमध्ये भूसंपादनातील कथित गैरप्रकारावरती फेरनिविदा काढा अशी मागणी करण्यात आली आहे. दोन्ही गैरव्यवहारांची चौकशी होणार का असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारला. दरम्यान विजय वडेट्टीवारांच्या आरोपांवरती दादा भुसे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
वसई विरारच्या भूसंपादनामध्ये झालेले जे काही गैरप्रकार आहेत याची उच्चस्तरीय चौकशी करणार आहात का? त्या प्रांत अधिकाऱ्यांनी किमान 200 कोटी रुपये या सगळ्या प्रकरणामध्ये वसूल केलेले आहेत. ज्या जागा जिरायत नव्हत्या त्या जागा जिरायत दाखवल्या आहेत. ज्या जागेचा हे बदलून घेतला आहे आणि त्याला ते मोबदला देण्याचं पाप केलं आहे. म्हणून माझी त्या प्रांत अधिकाऱ्यावर आपण किती दिवसात चौकशी करणार आणि कधी ती कारवाई करणार हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की आपण हे एवढी घाई का केली या हुडकोकडून कर्ज घेण्याची? कर्जाचं व्याज आपल्याला द्यावं लागतं ना, ते काम कधी सुरू होईल? अद्यापही 20-25% भूसंपादन झालं आणि मग उर्वरित भूसंपादन किती कालावधीमध्ये करणार आहात आणि ते करत असताना त्या अधिकाऱ्याला बाजूला करून ते भूसंपादनाची कारवाई करणार आहात का? कारण त्याच्यावर गंभीर प्रकारचे आरोप त्या भूसंपादन अधिकाऱ्यावर आहेत, उपजिल्हाधिकाऱ्यावर आहेत. त्याची चौकशी करून त्याला निलंबित करणार आहात का आणि काम किती दिवसात पूर्ण करणार आहात? प्रचंड मोठा घोटाळा झाला आहे. या दोनही गोष्टीची आपण चौकशी करणार आहात का? पहिला वसई आणि अलिबाग, विरार आणि अलिबाग, दुसरा पुणे रिंग रोड.
भूसंपादनाची प्रक्रिया 2021 पासून सुरू करण्यात आलेली आहे आणि आपण जो उल्लेख केला तर साधारणपणे काही स्पेशल प्रोजेक्टच्यासाठी त्याच्यामध्ये परवानगी घेऊन आपण त्या ठिकाणी निविदा प्रक्रिया पण समांतर, कारण तुम्ही जर बघितलं निविदा प्रक्रिया 11/4/2023 पासून ती प्रक्रिया सुरू झाली, म्हणजे निविदा प्रक्रियेलाही वेळ लागतो आणि समांतर भूसंपादनालाही जो काही कालावधी लागतो. आपण जर पर्टिक्युलर कुठल्या तक्रारी जर आपल्या असतील तर त्या तक्रारींची चौकशी केली जाईल, चौकशीमध्ये जर कोण दोषी असला तर त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.